महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांना आपल्या आगमनाची माहिती न देणारे काँग्रेस पक्षाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा युवासेना काळे झेंडे दाखवून निषेध करणार असल्याची माहिती युवासेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुळसकर यांनी दिली आहे. काँग्रेस पक्षाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे दोन दिवसाआधी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, वैद्यकीय अधिष्ठाता तसेच व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. मात्र आपल्या आगमनाची माहिती त्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्ष तर सोडा, स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना न दिल्याने दोन्ही पक्षात डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याविरुद्ध नाराजी पाहायला मिळत असून जेव्हा आपण खासदार प्रशांत पडोळे हे गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतील तेव्हा त्यांचा युवासेना काळे झेंडे दाखवून निषेध करणार असल्याची माहिती युवासेना अध्यक्ष हरीश तुळसकर यांनी दिली आहे.
गोंदियामध्ये जे खासदार साहेब निवडून आले महाविकास आघाडीच्या वतीने, शिवसेना, राष्ट्रवादी आणि इंडिया गठबंधनच्या सर्व लोकांनी खासदारला मदत केलेली आहे खासदार बनवण्याकरिता. जर खासदार साहेब जर चो चोरून आणि लपून जर गोंदियाला येत असतील बिना कोणाला सांगून आणि जर शिवसेना दूर करा करार करत असतील तर युवा सेना निश्चितच पुढच्या जो खासदार साहेबांचा दौरा राहील त्याला काळा झेंडा दाखवण्याचं काम करेल.
तुम्हाला सांगणार की आम्ही येत आहोत, तर काय तरीही तुम्ही काळे झेंडे दाखवणार त्यावेळेस?
जेव्हा आपण कोणतं पाप केलं तेव्हा नाही सांगितलं, तर नंतर जर तुम्ही येऊन सांगणार तर जोपर्यंत आम्ही सांगणार पण तुम्ही, पण नंतर जोपर्यंत आम्ही काळी झेंडे तुम्हाला दाखवणार नाही तोपर्यंत तुमची गोष्ट आम्ही ऐकणार नाही.
महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांना आपल्या आगमनाची माहिती न देणारे काँग्रेस पक्षाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा युवासेना काळे झेंडे दाखवून निषेध करणार असल्याची माहिती युवासेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुळसकर यांनी दिली आहे.